केली हे खरंच आहे, कारण समाज अ, या ठिकाणी नाभिक समाज सुद्धा सागर बंगल्यावरती मुख्यमंत्री मोठ्या समाजाची त्यांनी भेट नाकारली आणि खऱ्या अर्थानं कार्यान्वित असणारं पन्नास कोटी रुपयाचं हे जे महामंडळ खरंच ते कार्यान्वित करावं अशा पद्धतीची भावना समाजाची असताना सुद्धा हे सरकार या ठिकाणी खरं तर अ, लक्ष घालून हे करताना दिसत नाही. तर आपण सु- अशा पद्धतीने या ठिकाणी आपण सुद्धा आपली खंत व्यक्त केली आणि या समाजाच्या मागण्या मान्य करण्याच्या दृष्टिकोनातून आ, सकल अ, मराठा समाजाचा ताकदीनं पाठिंबा असेल अशा पद्धती.